नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
देहू फाटा ते देहूगाव या रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य. बुधवार दिनांक 18 जून रोजी आषाढी वारीसाठी जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज पालखी सोहळा श्री क्षेत्र देहू येथून पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. या पार्श्वभूमीवर श्री क्षेत्र देहू या ठिकाणी राज्याच्या कानाकोपऱ्यातून वारकरी मोठ्या संख्येने देहू येथे दाखल होत आहेत. ऐन वारीच्या काळात श्री क्षेत्र भंडारा डोंगराच्या पायथ्याजवळील तळेगाव चाकण रोडवर देहू फाटा ते देहूगाव पर्यंत जाणाऱ्या रस्त्यावर खड्डेच खड्डे पडलेले आहेत. पाऊस असल्यामुळे त्यात पाणी साचून अपघात देखील होऊन जीवितहानी होण्याची शक्यता आहे. या खड्ड्यांमुळे वाहन चालकांना आणि पायी चालणाऱ्यांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. अनेक वारकरी या रस्त्याने देहूकडे पालखी प्रस्थान सोहळ्यासाठी जात असतात. वारीच्या अगोदर रस्ते दुरुस्त करणे, खड्डे बुजविणे आवश्यक होते. तरी आता तरी प्रशासनाने खड्डे बुजविण्याबाबत कारवाई करावी अशी परिसरातील नागरिकांची मागणी आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.